ती स्कूटीवरची बॅग कोण घ्यायचं? ठेवली असती तू, तुझी खायचीच बॅग आहे ती. चालो चालो चालो. हा घेतलंय सगळं, चला.
अच्छा लग रहा है ये.
ये एलिफेंट किसने लाया इधर?
कौन सा?
इसका खिलौना किसने लाया है बताओ?
पता नहीं. हाँ, पापा ने लाया होगा.
रात्री आणलाय गणपती त्यांचं.
दो दो तीन तीन आए, दिखाया नहीं उन्होंने तीन तीन.
हाँ.
अभी वो नहीं किया बच्चा, अपना नहीं हुई है, हो जाएगी ठीक.
हाँ? आज होने वाला है. रात्री फटाके वाजत होते.
हाँ, तीन तीन लाते हैं रे.
हं, पप्पाला काय भूक लागली काय?
मम्मा
सेजल क्या हो रहा है?
मम्मा बस इतना जल्दी जल्दी बस के
कैसी है ये बारिश? तुम्ही शॉर्ट इकडून दुसऱ्या रस्त्याने चाललात का ह्यावेळेस?
हम्म, जाणार आहे.
बाबूला म्हणजे किती झोप लागली तरी झोप आहे, डोळे बंद होईना त्याचे. सही हो, काय बघता तुम्ही दोघं एकामेकांना? ये बारिश का पानी तुझे ही तो ढूंढे.
वो उसको मुंह लग रहा है क्योंकि उसको उसको मुंह लग रहा है कि उसको नींद.
तर हॅलो फ्रेंड, नमस्ते. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहोत गणपतीसाठी गावाला. तर चला मग मस्त असं गावाकडे चाललेलो आहे. सगळी तयारी वगैरे झाली आणि सिया आणि सेजूला पण सुट्टी असल्यामुळे आमचा प्लॅन झाला आहे गावाकडे गणपतीला जाण्यासाठी. तर इथं रस्त्यात खूप छान असं डोंगरवर दऱ्या दिसत होत्या, मस्त वळणावळणाचे रस्ते आणि खूप छान वाटत होतं जाताना. तर मस्तपैकी देवांश पण खुश होता आणि मध्येच ते खूप जास्त रडत पण होता, कारण एवढा जास्त लांबचा प्रवास असल्यामुळे त्याला पण असं बोर झालं होतं गाडीमध्ये बसून. आणि बाहेर मस्त मंद मंद पाऊस चाललेला होता, मस्त हळूहळू आणि दऱ्या डोंगर आणि असं मस्त वळणावळणाचं खूप छान वाटत होतं. तर आम्ही चाललेलो आहोत गावाकडे गणपतीला. चला मग इथं संध्याकाळच्या पद्धतीने छान वातावरण झालेलं आहे. आणि सेजू पण खूप परेशान होती, तिला उलट्या होत असतील त्याच्यामुळे ती गाडीमध्ये झोपलेली आहे मस्तपैकी.
सेजू, सेजूला गाडी म्हणलं की सेजूला आजारी पडती.
तिला नको वाटतं प्रवास, बिलकुल गाडीचा प्रवास आवडत नाही.
गाडीतून बाहेर आले की तर तरीच येते बाईला पळतच.
तिला वाटतं ट्रेनने जावं आणि आता काय ट्रेन नाही आहे, जाऊ शकत, त्याच्यामुळे आम्ही घेतलं गाडीने आणि पिल्लं इथं बसलं तर तिचं ते एकदम मध्येच तो रडायला लागला होता.
गाडी दिसली की आजारी पडती ती, गाडीच नको. आणि आम्हाला लय उत्साह येतो कुठं जायचं म्हटल्यावरती. हा.
थोड्या वेळाने शांत झाला आणि एवढं सुंदर असं वातावरण होतं, पाहू शकता तुम्ही. असं ढग उतारले होते असं वाटतंय रस्त्यावरती, कारण लोणावळ्याच्या तिथं, लोणावळा किंवा खंडाळ्याच्या तिथं पुढे गेलं ते मस्त असं डोंगर, दऱ्या, धुकं, असं खूप छान वातावरण झालं होतं आणि एकदम पावसाचं वातावरण झालं होतं तिथं, मस्त असं वाटत होतं. गणपती म्हटलं तर पाऊस तर येणारच आणि त्याचबरोबर आता गावाकडे जायचं आहे हा प्लॅन झालेला होता आणि अचानक कळले की गावाकडे कोणतरी एक्सपायर झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडं लांबचं आहे, जास्त घरातलं नाही. तर म्हणतात ना भावकीतलं असल्यानंतर वगैरे जातात आतात, त्याच्यामुळे आमच्या घरी काय लक्ष्मी वगैरे बसवणार नाही, पण माझी मम्मी आहे त्यांच्या घरी त्या बसवणार आहेत. तर मग आता चाललोच होतो, तर आम्ही जाणार आहोत पुण्याला आणि आईन त्यांच्या गौऱ्या बसवण्यासाठी. गौऱ्या आमच्याकडं पुण्यामध्ये गौऱ्या म्हणतात आणि गावाकडे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये लक्ष्म्या म्हणतात. त्याच्यामुळे आम्ही आता पुण्यामध्येच असल्यामुळे तर गौऱ्या म्हणतो. तर मध्येच रस्त्यात जाताना सई आणि शजूला आम्हाला लागलेली भूक, सकाळी लवकर निघालो होतो आणि मस्तपैकी मिसळ वगैरे खाल्ली. आणि सेजूला पुन्हा काही गाडीत बसू वाटत नाही, कारण तिला बिलकुल गाडीचा प्रवास आवडत नाही, तिला खूप जास्त उलट्या होतात. आणि त्या पिल्लूचं बघा जास्त ग चाललंय, तो गाडीचा आवाज वाढवत होता अचानकच मध्येच. आणि गाण्याचं मस्तपैकी गाणे वगैरे लावले होते आणि छान वातावरण होतं आणि ऊन पण नव्हतं, त्याच्यामुळे छान वाटत होतं.
चला, दरवेळेस रात्री येतो, ह्या वेळेस लवकर आलोत.
चला पोहोचलो जवळपास घरीच, समोरच आहेत.
लवकर म्हणजे उजेडाच आलो. हे सानू, ए शानू, काय
मला घे.
हॅपी बर्थडे. अयो, हॅपी बर्थडे. त्याची लाईट कुठे गेली? कुणी काढली? हॅपी बर्थडे बच्चा. I love you, I love you, I love you. नाही हारान तुझं.
माझा हरा नाही ना,
अयो हे वय.
माझा हरा नाही ना, माझा माझा हरा नाही.
ए माऊ तिकडं बोलवते. अयो मामा आला की रडायला.
कोणी मारलं? कोणी कोणी मारलं? मामाने मारलं.
म्हणा कसं रडतोय? काय बघतो रे?
पेलाय माझा पेलाय. ए ए पेल्या, ए अयो, अयो, कुठं पळते, कुठं पळते, कुठं?
ते बघत आहे फॅन नवीन नवीन दिसतंय ना.
हा, सगळं बघतोय, सगळं बघतोय.
Happy birthday to you, happy birthday माझ्या पिलू. तू म्हण ना माझी माऊ म्हण ना. एवढा आवाज तुला ऐकायला येईल काय? मोठ्याने म्हण, माझी माऊ आली.
एक इधर हो रहा है, एक इधर हो रहा है.
Three years.
इसका बच्चा इसके पास, इसका बच्चा इसके पास. वाह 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 वाह.
घे तुझ्या भावाचे पप्पी. भाऊ तर मागत जातोय.
मम्मा, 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 बुआ, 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 गुड माझी बुबुती.
दादाचा बर्थडे ना.
देवांश भैयाचा पहिला बर्थडे, तुझ्या देवांश बरोबर पहिला बर्थडे. हा.
सखे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
कचित रातच गौरी.
ए, सगळ्या सगळ्यांनी हाय करा. चिल्लर पार्टी. बर्थडे बॉय कहाँ गए? बर्थडे बॉय, अच्छा आया आया. ए महाराज को जागा दे, थोड़ी सी जागा दे, जागा दे, जागा. अरे महाराणी, ओ महाराणी साहेब, उतरा खाली. हा, कुणाचा बर्थडे आहे? कुणाचा बर्थडे आहे? अयो, माझ्या पिल्लूचा. दोन दोन गणपती बाप्पा बी आज आले, आमच्या पिल्लूचा बी बर्थडे आहे ना. अशी हाणीन ना तुला मी.
फटाका नहीं है, फटाका नहीं.